तर विद्यार्थ्यांना एक नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका या दोन्ही महानगरपालिका भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो या दोन्ही भरतीसाठी पाचशे साठ पेजेसची आपण पी डी एफ तयार केलेली आहे. या पी डी एफमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांनो माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण मिळणार आहे, जे की या दोन्ही महानगरपालिकेच्या लगभग विद्यार्थ्यांनो सर्वच पोस्टच्या सिलेबसमध्ये इन्क्लूड आहे. तसेच विद्यार्थ्यांनो महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मधील महत्त्वाची कलमे देखील मिळणार आहे आणि हेही सेम जो अधिनियम आहे सर्व पोस्टमध्ये इन्क्लूड केलेला आहे. तसेच विद्यार्थ्यांनो इतिहासमध्ये ए टू झेड सर्व समाजसुधारकावर in detail M C Q मिळेल, एवढ्या डिटेलमध्ये कुठेच मिळणार नाही. तसेच इतिहास असो सर्व आपल्याला महत्त्वाचे प्रश्न मिळतील विद्यार्थ्यांनो एम सी क्यू टाईपमध्ये, किंवा विज्ञानवरील सहाशे प्रश्न आपल्याला एम सी क्यू टाईपमध्ये मिळणार आहेत. जनगणना दोन हजार अकरा असो तीही अर्थशास्त्रामधील जी के क्वेश्चन्स विद्यार्थ्यांना आपल्याला एम सी क्यू टाईपमध्ये मिळणार आहेत. तसेच आपण जर पाहिलं जनगणना दोन हजार अकरा असो, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय सर्वांवर आपल्याला जे आहे मिळत आहे एम सी क्यू. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे पी डी एफला घेण्यासाठी या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. चला मग सुप्रकाशाला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्नात विचारलेल्या विद्यार्थ्यांना आपल्याला असं दिसून येते की नवी मुंबई महानगरपालिका व के डी एम सी महानगरपालिकेचे पहिले आयुक्त कोण होते ते आपल्याला सांगायचं आहे. पहिले आयुक्त यांच्याविषयी स्पेशली प्रश्न आहे. श्री चंद्रकांत, श्री कांत सिंग, मयूर शर्मा किंवा अखिलेश कडू, कुणाल शिर्के किंवा वधुश्री. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक म्हणजेच काय, श्रीका श्री चंद्रकांत यांनी जे आहे पहिले आयुक्त कोणत्या नवी मुंबई महानगरपालिकेचे आहेत. तसेच कल्याण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे पहिले आयुक्त कोण तर श्रीकांत सिंग यांनी आहेत हे आपल्याला सर्वांना कळते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. विचारलेला आहे की शतपत्रे ही खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी लिहिलेली आहेत ते सांगायचं आहे. शतपत्रे ज्यांनीही लिहिलेली आहेत ते किती आहेत तेही कव्हर करूया. लोकहितवादी बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले किंवा शाहू महाराज. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर एक, शतपत्रे लोकहितवादी म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो या ठिकाणी गोपाळ हरी देशमुख, गोपाळ हरी देशमुख यांनी जे आहे शतपत्रे किती लिहिलेली होती, एकशे आठ. शतपत्रे म्हणजे काय, एकशे आठ निबंधाचा एक समूह होता जे की यांनी लिहिलेला होता. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा विद्यार्थ्यांनो असा दिसून येतो की नैसर्गिक शक्ती तसेच उत्साह पुरवणे खालीलपैकी कोणत्या पदार्थाचे कार्य आहे? काय पुरवणे? नैसर्गिक शक्ती तसेच उत्साह, रताळी, गहू, ज्वारी किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच ज्वारी, गहू, रताळी ह्या सर्वांनी मिळून काय होते विद्यार्थ्यांनो, नैसर्गिक शक्ती तसेच उत्साह शरीराला प्राप्त होत असतो. प्रश्न चौथा कव्हर करूया.
कार्यशक्ती वाढवणे पुढीलपैकी कोणत्या घटकाचे किंवा पदार्थाचे कार्य आहे? कार्यशक्ती वाढवणे गाजर, दूध, पालेभाज्या किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक चार पालेभाज्या, दूध, गाजर ह्या सर्वांचे कार्य काय आहे? तर या ठिकाणी कार्यशक्ती वाढवणे हे आहे. प्रश्न कवर करूया पाचवा. निश्चितपणे जे आहे जर आपण पाहिलं तर पारा जो आहे विद्यार्थ्यांनो पाण्यापेक्षा किती पटीने जड असतो ते विचारलेलं आहे. पारा पाण्यापेक्षा किती जड असतो? तर तेरा पॉईंट सहा, तेरा पॉईंट पाच, आठ किंवा या ठिकाणी तेरा पॉईंट सात. तर पारा जो आहे पाण्यापेक्षा तेरा पॉईंट सहा पटीने जड असतो हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न या ठिकाणी सहावा की पांढऱ्या पेशींची निर्मिती शरीरामध्ये कोणत्या ठिकाणी होत असते ते सांगायचं आहे. पांढऱ्या पेशी कोणत्या ठिकाणी निर्माण होतात? अस्थिमज्जा, यकृत, हृदय किंवा वरीलपैकी नाही. तर ह्या ज्या पांढऱ्या पेशी आहेत ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अस्थिमज्जा या ठिकाणी निर्माण होतात हे लक्षात घ्यायचं आहे. कवर करूया प्रश्न सातवा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे मंदिर खालीलपैकी कोणते आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे असलेले रामेश्वर मंदिर, बद्रीनाथ मंदिर, शिर्डी मंदिर किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक रामेश्वर मंदिर मंदिर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे असलेले लक्षात येते. प्रश्न आठवा पाहूया. विचारलेला आहे की खाण्याची चव त्यामध्ये काय मिसळल्याशिवाय कळत नसते ते सांगायचं आहे. काय मिसळल्याशिवाय खाण्याची चव कळत नसते शरीर आपल्या आपल्याला? पाणी, लाळ, साखर किंवा गूळ. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, लाळ जोपर्यंत आपल्या जेवणामध्ये मिळत नाही तोपर्यंत आपल्याला खाण्याची चव कळत नसते. विचारलेलं आहे की बद्रीनाथ शिखराची जी उंची आहे एकूण किती मीटरची आहे? मीटरमध्ये सांगायचं आहे. बद्रीनाथ शिखराची दोन हजार दोनशे, तीन हजार एकशे तेहतीस, चार हजार चारशे किंवा पाच हजार पाचशे. ऑप्शन्स क्रमांक दोन तीन हजार एकशे तेहतीस बद्रीनाथ शिखराची एकूण उंची असलेली कळते. प्रश्न दहावा, उष्णकट उष्णकटिबंधातील सफरचंद खालीलपैकी कोणत्या फळाला म्हणतात ते विचारलेलं. उष्णकटिबंधातील डाळिंब आहे का, बोर, केळी किंवा मोसंबी? तर ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच बोराला उष्णकटिबंधातील सफरचंद असे संबोधतात हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न अकरावा, तर विचारलेलं आहे की शिवकाळामध्ये स्वराज्यात पैशाचे कोणते चलन उपयोगात आणले जात होते ते सांगायचं आहे. कोणत्या काळामध्ये? शिवकाळामध्ये विचारलेलं. तर टका, नाणे, पैसे किंवा वरीलपैकी सर्व. तर टका नावाचे चलन जे आहे उपयोगात आणले तेव्हा जात होते जेव्हा शिवकाळ होता, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर विचारलेलं आहे बाराव्या प्रश्नात सियाचीन ग्लेशियर हे कोणत्या राज्यामध्ये येते ते सांगायचं आहे. कोणत्या ठिकाणी सियाचीन ग्लेशियर आहे? अरुणाचल प्रदेश, गुजरात, राजस्थान किंवा जम्मू काश्मीर. ऑप्शन्स क्रमांक चार जम्मू काश्मीरमध्ये सियाचीन ग्लेशियर हे स्थित आहे.
कव्हर करूया तेरावा प्रश्न. बकिंगहॅम हा जो कालवा आहे पुढीलपैकी कोणत्या दोन राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं. बकिंगहॅम हा कालवा तामिळनाडू, आंध्र प्रदेश, वरील दोन्ही किंवा कर्नाटक. नॉर्मलचा प्रश्न आहे, प्रश्न वाचताच आपल्याला पर्याय पाहताच उत्तर कळत आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेश या दोन्ही राज्यामध्ये बकिंगहॅम कालवा असलेला कळतो. प्रश्न चौदावा विचारलेला आहे की जीवाश्म इंधन या नावाने पुढीलपैकी कशास ओळखतात ते सांगायचं आहे. तर कोळशाला, हवेला, पाण्याला किंवा सौर ऊर्जेला विचारलेला आहे जीवाश्म इंधन या नावाने. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच कोळशाला ओळखले जात असते. प्रश्न पंधरावा, बुंदेलखंड पठारावरून खालीलपैकी कोणती नदी वाहते ते असं विचारलेलं आहे. बुंदेलखंड हा जो पठार आहे या पठारावरून चंबळ, बेतवा, केन किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक चार केन, बेतवा, चंबळ ह्या सर्व नद्या ज्या आहे बुंदेलखंड पठारावरून वाहतात हे कळते. प्रश्न सोळावा कव्हर करूया. नंदुरबार जिल्ह्याच्या सरहद्दीवरून कोणती नदी वाहते ते आपल्याला विचारलेलं. नंदुरबार जिल्ह्याच्या सरहद्दीवरून पूर्णा, नर्मदा किंवा गोदावरी. ऑप्शन क्रमांक तीन नर्मदा ही नदी नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सतरावा, ऋग्वेदामध्ये रुद्राक्षाचा जो उल्लेख आहे तो किती वेळेस झालेला आहे? ऋग्वेदामध्ये रुद्राक्षाचा उल्लेख दहा, नऊ, अकरा किंवा बारा. तर रुद्राक्षाचा उल्लेख अकरा वेळा ऋग्वेदामध्ये झालेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न अठरावा, प्लासीच्या युद्धानंतर बंगालचा नवाब खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला बनवण्यात आलेले होते? युद्ध लक्षात घ्या, विचारलेलं आहे प्लासीच्या युद्धानंतर मीर कासिम, सिराजुद्दौला, मीर जाफरला किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो तीन, मीर जाफरला प्लासीच्या युद्धानंतर बंगालचा नवाब बनवण्यात आलेले होते. प्रश्न एकोणीसावा, चंद्रावरील प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यास एकूण किती सेकंदाचा कालावधी लागत असतो? प्रकाश जो आहे एका सेकंदाला तीन लाख ऐंशी हजार किलोमीटर दूर जात असतो. ठीक आहे, तर one point two second, one point one second, one point three किंवा वन पॉईंट फोर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, एक पॉईंट तीन सेकंदाचा जो कालावधी आहे सूर्यप्रकाश विद्या चंद्रावरील प्रकाश जे आहे पृथ्वीवर या ठिकाणी येण्यास लागत असतो. विसावा प्रश्न, कर्णम्मा मल्लेश्वरी खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत विचारलेलं. कर्णम्मा मल्लेश्वरी यांनी वेटलिफ्टिंग, धावपटू, टेबल टेनिस किंवा या ठिकाणी चेस. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे एक, वेटलिफ्टिंगशी संबंधित कर्णम्मा मल्लेश्वरी यांनी आहेत हे कळते.
प्रश्न एकविसावा, मुंबईचे नामांकन खालीलपैकी कोणत्या देवीवरून करण्यात आलेले होते? जे मुंबई नाव ठेवण्यात आलेले आहे ते एका देवीच्या नावावर ठेवण्यात आलेले आहे. कनकादेवी, मनसा, कमक्खा किंवा या ठिकाणी मुंब्रा. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे चार, मुंबा या देवीच्या नावावरून मुंबईचे नाव हे ठेवण्यात आलेले आहे. बावीसावा प्रश्न, चांदोली धरणाच्या जलाशयाला कोणत्या नावाने ओळखतात ते आपल्याला सांगायचं आहे. जे चांदोली धरणाचं जलाशय आहे, शिवाजी सागर, वसंत सागर, सुंदरी सागर किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच वसंत सागर या नावाने चांदोली धरणाच्या जलाशयास ओळखतात हे आपल्याला कळते. प्रश्न तेविसावा, महानदी गोदावरी या दोन नद्या दरम्यान कोणते सरोवर आहे? सरोवर दोन आहेत, महानदी व गोदावरी. तर चिल्का, दाल, उलर किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच चिल्का सरोवर महानदी गोदावरी या दोन नद्या दरम्यान येते हे कळते. प्रश्न चोवीसावा, डी एन एला मराठीमध्ये काय म्हणतात विचारलेलं आहे. आपण डी एन ए हजारो वेळेस ऐकलेलं आहे, पण त्यास मराठीमध्ये काय म्हणतात एकही वेळेस आपण ऐकलेलं नाही. प्रधान रेणू, अर्धा रेणू, पूर्ण रेणू किंवा वरील नाही. प्रधान रेणू असे डी एन एला आपल्या मराठी भाषेमध्ये संबोधतात हे आपल्याला लक्षात घ्यायचं. प्रश्न पंचवीसावा, पंडिता रमाबाई यांना कोणत्या पदव्या देण्यात आलेल्या होत्या ते दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला सांगायचं आहे. कोणकोणत्या पदव्या पंडिता रमाबाई यांना? ऑप्शन्समध्ये आहे पंडिता, सरस्वती, वरील दोन्ही किंवा क्रांती क्वीन. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, सरस्वती, पंडिता ह्या दोन पदव्या या ठिकाणी पंडिता रमाबाई यांना देण्यात आलेल्या होत्या. सव्वीसावा प्रश्न असा आहे, कृष्णा नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी आपल्याला सांगायची आहे की किती किलोमीटरची आहे, किती किलोमीटर महाराष्ट्रामध्ये कृष्णा नदी वाहते? दोनशे ब्याऐंशी, तीनशे, दोनशे सत्तर, दोनशे साठ. तर ऑप्शन्स क्रमांक एक दोनशे ब्याऐंशी किलोमीटर कृष्णा नदी ही आपल्या राज्यात वाहते हे आपल्या सर्वांना कळते. प्रश्न सत्तावीसावा पाहूया, पेरियार नदीकाठी पुढीलपैकी कोणते धरण स्थित आहे ते विचारलेलं. नदी आहे या ठिकाणी पेरियार ही, तर पेच पेच पेचंबण, उकई किंवा इडू किंवा जायकवाडी. तर पेरियार नदीकाठी जे आहे विद्यार्थ्यांना, सॉरी कोणते प्रश्न आपण गलत वाचला, माफ करा. विचारलेलं आहे की या ठिकाणी पेरियार नदीकाठी कोणते धरण आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो इडुकी हे जे धरण आहे पेरियार नदीकाठी असलेले कळते. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जे छोटे छोटे माशा वगैरे आहेत ते थोडासा प्रॉब्लेम देत आहेत, याच्यावर बसल्यानंतर हे काम करत नाही, ठीक आहे, तर माफ करायचं आहे. इडुकी धरण हे जे आहे या ठिकाणी पेरिया पेरियार नदीकाठी आहे.
तर विचारलेलं आहे की वाहनांमध्ये कोणत्या प्रकारचा आरसा वापरला जातो ते आपल्याला सांगायचं आहे. वाहनांमध्ये कोणता आरसा असतो? ऑप्शन्समध्ये आहे अंतर्वक्र, सूक्ष्मदर्शक, बहिर्वक्र किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन, या ठिकाणी बहिर्वक्र आरसा स-, वाहनांमध्ये वापरतो हे वापरला जातो हे आपल्याला कळते. प्रश्न एकोणतीसावा, तलाव या शब्दाशी समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? शब्द कोणता आहे? तलाव हा. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सारस, तटाक, कसार, तळे, जलाशय, सरोवर किंवा वरीलपैकी सर्व. तर मी या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला माहिती हो व्हावे यासाठी तलाव या शब्दाचे सर्वच दिलेले आहेत. सारस, तटाक, कसार, तळे, जलाशय, सरोवर हे सर्वच्या सर्व तलाव या शब्दाशी समानार्थी असलेले शब्द आहेत. प्रश्न या ठिकाणी तिसावा असा आहे, भारतीय राज्यघटनेतील कलम एकोणऐंशी पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? फक्त कलम लक्षात घ्यायचं आहे. विचारलेले आहे एकोणऐंशी हे कलम, तर महान्यायवादी, राष्ट्रपती, संसद रचना किंवा उपराष्ट्रपती. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो योग्य आहे तीन, संसद रचना याशी संबंधित राज्यघटनेतील कलम एकोणऐंशी आहे. अतिशय महत्त्वाची सूचना, नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा के डी एम सी महानगरपालिका असो, कल्याण डोंबिवली या दोन्ही भरतीसाठी पाचशे साठ पेजेसची आपण पी डी एफ तयार केलेली आहे. या पी डी एफमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण मिळेल. अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल पी डी एफच्या बाहेर जाणार नाही. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासतील महत्त्वाची कलमे देखील मिळतील. तसेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी इतिहासमधील ए टू झेड समाजसुधारक आपल्याला मिळतील. या ठिकाणी इन इन डिटेलमध्ये एवढे जी के जे आहे एम सी क्यू टाईपमध्ये कुठेही मिळणार नाही. तसेच भूगोलवरील असो, या ठिकाणी विज्ञानवरील सहाशे प्लस एम सी क्यू टाईपमध्ये क्वेश्चन्स आपल्याला मिळणार आहेत. या ठिकाणी जनगणना दोन हजार अकरा असो किंवा अर्थशास्त्रावरील एम सी क्यू असो, सर्व आपल्याला मिळणार आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी आता काय करायचं आहे, या आपल्याला विद्यार्थ्यांनो या नंबरवर काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नका करू, व्हॉट्सअप करा, ही रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत केलेले नसेल, कोणत्याही कारणास्तव राहून गेलेले असेल, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन पण नक्कीच द्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.